नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आज काळ व काळाचे प्रकार पाहणार आहोत. वाक्यात दिलेल्या क्रियापदावरून जसा क्रियेचा बोध होतो तसेच ती क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचाही बोध होतो, त्याला काळ असे म्हणतात. आपण काळाचे प्रकार पाहू. काळाचे प्रमुख तीन प्रकार पडतात, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर वर्तमान काळ म्हणजे काय, तर क्रियापदाच्या रूपावरनं क्रिया आत्ता घडती आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो काळ वर्तमान काळ असतो. म्हणजे ती क्रिया कधी घडते, आत्ता घडते. उदाहरणार्थ काय, तर मी पत्र लिहितोय किंवा मी पत्र लिहिते हे वर्तमान काळाचं उदाहरण आहे. वर्तमान काळाचे चार प्रकार पडतात, साधा वर्तमान काळ, अपूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ आणि रीती वर्तमान काळ. तर साधा वर्तमान काळ म्हणजे काय, तर जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आत्ता घडते असे जेव्हा समजतं तेव्हा त्या काळाला, त्या वाक्याला साधा वर्तमान काळ असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर सुरेश काय करतोय, गाणे गातोय. सुरेश गाणे गातोय म्हणजे साधा वर्तमान काळाचं हे उदाहरण आहे. दुसरं आहे अपूर्ण वर्तमान काळ. अपूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, तर एखादी क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी संपूर्ण हे क्रिया चालू आहे हे दर्शवण्यासाठी अपूर्ण वर्तमान काळ हा वापरला जातो. म्हणजे काय, तर गोलू खेळत आहे म्हणजे गोलूचं पूर्ण नाही झालेलं खेळून, गोलूचं खेळून पूर्ण झालेलं नाही म्हणजे त्याची क्रिया काय आहे, चालू आहे, तो खेळत आहे असा त्याचा अर्थ आहे. पुढे पहा पूर्ण वर्तमान काळ. पूर्ण वर्तमान काळ म्हणजे काय, की नुकतीच पूर्ण झालेली जी क्रिया आहे ती दर्शवण्यासाठी पूर्ण वर्तमान काळ हा वापरला जातो. म्हणजे ती क्रिया कशी झाली आहे, पूर्ण झालेली. उदाहरणार्थ काय, तर श्यामने पेपर सोडवला आहे म्हणजे त्यांनी पेपर सोडवला श्यामने आणि शिक्षकाच्या हातात पण दिला, म्हणजे त्याची ही क्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. रीती वर्तमान काळ. तर रीती वर्तमान काळ म्हणजे काय, तर वर्तमान काळात एखादी क्रिया सतत घडते, तर सतत घडत असल्याची जी रीत दाखवली जाते त्याला रीती वर्तमान काळ असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर माधुरी रोज डान्स क्लासला जाते. माधुरी काय करते, डेली डान्स प्रॅक्टिससाठी क्लासला जाते. हे झाले वर्तमान काळाचे प्रकार. वर्तमान काळ म्हणजे काय, तर वर्तमान काळाचे प्रकार आपण आता पाहिले. आता आपण पाहणार आहोत भूतकाळ. तर भूतकाळ म्हणजे काय, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडून गेलेली आहे याचा जेव्हा बोध होतो त्याला भूतकाळ असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर मी पत्र लिहिले किंवा मी पत्र मी पत्र लिहिले. हे झालं भूतकाळ. तर भूतकाळाचे 4 प्रकार आहेत. तर साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. तर साधा भूतकाळ म्हणजे काय? तर एखादी क्रिया ही अगोदर घडून गेलेली असते व त्या संदर्भात जेव्हा बोललं जातं तर त्याला साधा भूतकाळ म्हणतात. उदाहरणार्थ, मी गृहपाठ केला, मी होमवर्क केला, म्हणजे माझा होमवर्क झाला आहे असं आपण सांगतोय कोणाला तरी की मी गृहपाठ केला. पुढे आहे अपूर्ण भूतकाळ. एखादी क्रिया मागील काळात चालू होती किंवा घडत होती, म्हणजेच त्यावेळेस ती क्रिया अपूर्ण होती, तेव्हा त्याला अपूर्ण भूतकाळ असे म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर तो वाचत होता. तो काय करत होता? वाचत होता. म्हणजे मी त्याला पाहिलं, तो वाचत होता, पण त्याने पुस्तक धरून ठेवलंय का काय करतोय पुस्तकात ते माहिती नाही, पण तो वाचत होता, म्हणजे हा अपूर्ण भूतकाळ. पुढे बघा, पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ म्हणजे काय, की एखादी क्रिया मागील काळात पूर्ण झालेली असते, पूर्ण झालेली आहे, ती क्रिया काय झाली, पूर्णपणे संपलेली आहे, त्याला पूर्ण भूतकाळ म्हणतात. उदाहरणार्थ, तो उठला होता. तो काय झाला, उठला होता, म्हणजे मी पाहिलं त्याला की तो उठलेला होता. रीती भूतकाळ. रीती म्हणजे काय, मगाशी सांगितल्याप्रमाणे सतत घडणारी, वारंवार घडणारी, नेहमी घडणारी. भूतकाळात एखादी क्रिया सातत्याने घडते, क्रिया पूर्ण देखील झालेली आहे, त्याला रीती भूतकाळ म्हणतात. उदाहरणार्थ, मी दररोज शेतात जात असे, मी दररोज शेतात जात असे, पण आता माझ्याकडे वेळ नाही, असा त्याचा अर्थ आहे. पुढे पहा, भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे काय, की क्रियापदाच्या रूपावरून जेव्हा एखादी क्रिया ही पुढे घडणार आहे हे दर्शवण्यासाठी भविष्यकाळाचा उपयोग केला, म्हणजे पुढे घडणार आहे, माहिती नाही आपल्याला फ्युचरमध्ये काय होणार आहे ते. उदाहरणार्थ काय, तर उद्या सुट्टी असेल, माहित नाही, नोटीस आली नाही, कोणी सांगितलं पण नाही, पण मला वाटतंय की उद्या सुट्टी असेल, म्हणजे गृहीत धरणे, उद्या सुट्टी असेल. भविष्यकाळाचे त्याचे पण 4 प्रकार पडतात. एक साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, रीती भविष्यकाळ. आता साधा भविष्यकाळ म्हणजे काय, की जेव्हा एखादी क्रिया पुढे घडणार असेल असा जेव्हा बोध होतो तेव्हा त्याला साधा भविष्यकाळ असे म्हणतात. पुढे घडणार आहे. उदाहरणार्थ, पुढील वर्षी मी ट्रिपला जाईन, पुढील वर्षी मी जाईन, मला माहिती नाही, परवानगी मिळाली तर मी पुढील वर्षाच्या जी ट्रिप जाईल त्यावेळेस मी जाईन असं आपण एखाद्याला सांगतो. साधा भविष्यकाळाचं हे उदाहरण. पुढे आहे अपूर्ण भविष्यकाळ. अपूर्ण म्हणजे काय की एखादी क्रिया ही भविष्यकाळामध्ये चालू असेल किंवा पूर्ण झालेली नसेल त्याला अपूर्ण भविष्यकाळ म्हणतात. उदाहरणार्थ काय की मी उद्या नागपुरात असेल, नागपुरात असेल म्हणजे माहिती नाही आहे का नाहीये, पण मी उद्या कुठे असेल, नागपुरात असेल. पुढचे पहा, तिसरा प्रकार आहे भविष्यकाळाचा पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळ जेव्हा एखादी क्रिया ही भविष्यकाळातील असली ती पूर्ण झाल्याची जाणीव झालेली असते, ती पूर्ण झाली याची जेव्हा जाणीव होते त्याला पूर्ण भविष्यकाळ म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर याने पुस्तक वाचले असेल, याने काय केले, पुस्तक वाचले असेल, म्हणजे पुढचं सांगितलंय ना, पूर्ण भविष्यकाळाचं उदाहरण आहे, याने पुस्तक वाचले असेल. पुढे बघा, रीती भविष्यकाळ. रीती म्हणजे नेहमी नेहमी घडणारी, वारंवार घडणारी. जेव्हा एखादी क्रिया ही भविष्यकाळात नेहमी घडत असते त्याला रीती भविष्यकाळ असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी रोज व्यायाम करत जाईल, मी रोज व्यायाम करत जाईल, मागे पण करत होतो, आता पण करतोय आणि पुढे पण करत राहील, असा भविष्यकाळ रीती भविष्यकाळाचा आता उदाहरण आहे. तुम्हाला काळ समजला, काळाचे प्रकार कळले, काळाच्या प्रकाराचे उपप्रकार समजले. ठीक आहे, धन्यवाद.